मागील भागात तो, काल मला पण तुझ्या वडिलांचा फोन आला होता, मी बोललो त्यांच्याशी, तेव्हा त्यांनी मला सांगितले. आणि हो, टेन्शन नको घेऊ, मी त्यांना तुझ्या ड्रिंक करण्याबद्दल काही सांगितले नाही. आता पुढे. प्रियाने रितेशचे शब्द ऐकून मनातल्या मनात त्याला धन्यवाद म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर टेन्शन गेल्याचे भाव दिसतात. रितेश म्हणाला, बोल मग, तू का तुझ्या वडिलांना फोन केला नाही? आता प्रियाला प्रश्न पडला, कसं का कसं आणि काय सांगू यांना? पण तो इतका वेळ विचारत होता म्हणून तिने त्याला सांगायचं ठरवलं. ती, तसं काही मोठं कारण नाही आहे. मी माझ्या पप्पांबरोबर खोटं बोलू शकत नाही. मी खोटं बोलले का त्यांना लगेच कळतं आणि त्यांना फोन केला तर ते नक्कीच विचारतील, कसे आहेत जावई बापू, माझ्यासारखाच जीव लावता ना तुला, प्रेम करता ना तुझ्यावर, माझी पसंत तुला आवडली ना, असले प्रश्न विचारतील ते मला. तिला थोडं भरून आलं, पण तिने कंट्रोल केलं व पुढे बोलू लागली. आणि इतकं सर्व विचारल्यावर मी काय उत्तर देऊ? खोटंही बोलता येणार नाही आणि खरंही सांगता येणार नाही. असं बोलून ती खाली मान घालून बसली. रितेशला त्याची चूक कळाली, पण मग आता यावर उपाय काय करायचा म्हणून तो विचार करू लागला. त्याला एक आयडिया सुचली. त्याने लगेच त्याचा फोन हातात घेतला आणि तिला म्हणाला, मी तुझ्या वडिलांना फोन करतो, आधी मी बोलतो आणि नंतर तू बोल, आणि असं सांगू की आपण स्पीकरवर बोलत आहोत. हे ऐकून प्रिया शॉक झाली, पण तिला छान वाटली आयडिया. तिने लगेच हो मध्ये मान हलवली. रितेशने लगेच तिच्या वडिलांना फोन लावला. फोन रिसीव्ह झाला. प्रियाचे पप्पा, नमस्कार जावई बापू. रितेश, नमस्कार मामा. प्रियाचे पप्पा, कसे आहात? नाश्ता झाला का तुमचा? रितेश, मी मजेत आहे आणि आत्ताच नाश्ता नाश्ता झाला. तुमचा झाला का नाश्ता? प्रियाचे पप्पा, हो, माझा पण नाश्ता झाला. रितेश, मामा काल तुम्ही फोन केला होता ना, म्हणून मी आज फोन केला. प्रिया आहे बघा माझ्या शेजारी बसलेली, स्पीकर ऑन केला आहे, बोला तिच्याशी. प्रियाचे पप्पा, हो का, बरं बरं, द्या तिच्याकडे. कशी आहेस बेटा? काल फोन केला होता मी तुला. प्रिया, मी बरी आहे पप्पा. हो, काल मी लवकर झोपून गेले होते म्हणून तुमचा फोन उचलला नाही. आता यांनीच मला सांगितले की तुमचा फोन आला होता म्हणून तुम्ही म्हणून तुम्ही कसे आहात पप्पा? प्रियाचे पप्पा, हो, काल माझं काल झालं माझं बोलणं जावई बापूंबरोबर. मी मजेत आहे बेटा. छान, असेच आनंदी राहा.
एवढं बोलून प्रियाच्या पप्पांनी फोन ठेवला. प्रियाने सुस्कारा सोडला. रितेशच्या चेहऱ्यावर समाधान झळकले. नाश्ता झाल्यावर त्याने ऑफिसचे काम सुरू केले. प्रिया रितेशला म्हणाली, मी जरा हॉटेलचे कॅम्पस पाहून येऊ का? रितेश मानेनेच हो म्हणाला. असाच गोव्यातला तिसरा दिवसही संपला. उद्या दोघांना रिटर्न घरी जायचे होते. रात्री ते दोघं डिनरला गेले. तिथे जेवण करता करता रितेशने तिला कॉलेज जॉईन कर असं सांगितलं. ती पण हो म्हणाली. तिलाही कॉलेज जॉईन करायचेच होते. तिला खूप आनंद झाला स्वतःहून रितेश कॉलेज जॉईन कर असं म्हणाला म्हणून. डिनर करता करता थोड्याफार गप्पा झाल्या. दोघं रूमवर आले. प्रिया ड्रेस चेंज करून सोफ्यावर बसली. ते पाहून रितेश तिला म्हणाला, तू इथे बेडवर झोपू शकते. बेड भरपूर मोठा आहे. आपण बेडच्या सेंटरला उशी ठेवू. तू त्या साईडला झोप, मी या साईडला झोपतो. उशीमुळे माझा हात तुझ्या अंगावर येणार नाही. तिला हे ऐकून हसू आलं. तिची काहीच रिॲक्शन नाही हे पाहून रितेश म्हणाला, काल तू सोफ्यावरून पडून गेली होती आणि सोफ्यावर नीट झोपता पण येत नाही म्हणून म्हणतो आहे, बेडवर झोप. ती हो मध्ये मान हलवते आणि सोफ्यावरून उठून बेडवर बसते. तिने त्याचं ऐकलं म्हणून त्यालाही बरं वाटलं. दोघंही बेडवर झोपतात. रितेश आठवणीने दोघांच्या मध्ये दोन उशा ठेवतो. तिलाही त्याचं असं वागणं आवडतो. तो तिच्या कम्फर्टचा विचार करतो हे पाहून तिला समाधान वाटतं. ती मनातल्या मनात तिच्या वडिलांच्या चॉईसला आउट ऑफ मार्क देते. तिला आज चक्क झोप येत नसते. ती झोपली नाही हे पाहून रितेश म्हणतो, काय झालं, आज झोप नाही येत का? रोज तर आडवी पडल्या पडल्या झोपून जातेस. ती फक्त हम्म असं म्हणते. तिलाही कळत नसते झोप का येत नाही. मला तर वाटतं आहे तिचा हिरो तिच्याजवळ झोपला आहे म्हणून ती झो तिला झोप येत नसावी. ती आता त्याच्याकडे तोंड करून झोपते. हे बघून रितेश पण तिच्याकडे तोंड करतो. ती, तुम्हाला एक विचारू का? तो, विचार ना. ती, काल मी ड्रिंक करून काय काय सांगितलं तुम्हाला? तिचा प्रश्न ऐकून त्याला हसू आले. तो, जे मला कळायला हवं तेच सांगितलं तू. तिला त्याचं असं कोड्यातलं बोलणं ऐकून टेन्शन आलं. ती विचार करू लागली, आता काय करावं, हे तर काहीच सांगत नाही आहे. तिने सकाळी खूप आठवण्याचा प्रयत्न केला पण तिला काहीच आठवत नव्हतं. तिने शेवटी तो विषय सोडून द्यायचं ठरवलं आणि डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करू लागली. रितेश तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून समजून गेला की हिला टेन्शन आलं आहे की तिने ड्रिंक पिल्यानंतर काय काय सांगितले. हे पाहून त्याला मज्जा वाटू लागली. पण थोड्या वेळाने ती झोपून गेली. मग तोही तिच्याकडे पाहता पाहता झोपी गेला. सकाळी प्रियाला जाग आली. आज त्यांना घरी परत जायचे होते. ती उठली, फ्रेश झाली, तिने तयारी केली घरी परत जाण्याची. तिने दोघांच्या बॅग भरल्या.
त्याची ऑफिसची बॅग सोडून तिने सर्व आवरलं. मग तिने फोन करून दोन कप चहा मागवला. तिने आज केस धुतले होते. ती आरशासमोर बसून केस सुकवत होती. ती केस झटकत असताना काही थेंब रितेशच्या चेहऱ्यावर पडले. त्यामुळे त्याला जाग आली. त्याने समोर पाहिलं तर प्रिया होती. खूप छान दिसत होती. ओल्या केसांमुळे तिचं सौंदर्य खुलले होते. तिचं अचानक आरशामधील रितेशच्या प्रतिबिंबाकडे लक्ष गेलं. तो तिला टक लावून बघतो आहे हे पाहून तिच्या अंगावर सरकन काटा आला. ती लगेच उभी राहिली आणि फिरून त्याच्याकडे पाहू लागली. तरीही तो तिच्याकडेच पाहत होता. तिने आज पंजाबी ड्रेस घातला होता. ते परत घरी जाणार होते म्हणून तिने आज पंजाबी ड्रेस घातला होता. ब्ल्यू कलरचा टॉप आणि पिंक कलरची ओढणी. ब्ल्यू कलर खूप सूट करत होता तिला. डोळ्यात काजळ लावले होते. ओठांना फेंट पिंक लिपस्टिक लावलेली. खूप कमी मेकअप तरी छान दिसत होती. ती त्याच्याकडे बघते आहे हे पाहून तो गडबडला आणि उठून वॉशरूम मध्ये जाऊन फ्रेश होऊन आला. तेवढ्यात वेटर चहा घेऊन आला. तिने चहा दोन कप मध्ये भरला आणि त्याला आवाज दिला, अहो चहा घ्या ना. त्याने तिच्याकडे पाहिले आणि तिच्या समोरील टेबलवर टेबलवर येऊन बसला. दोघांनी चहा घेतला. तो म्हणाला, बारा वाजता फ्लाईट आहे तर आपण रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करू आणि एअरपोर्टकडे निघू. तिने हो मध्ये मान हलवली. तो, आणि thank you माझी बॅग भरल्याबद्दल. ती, ऑलवेज welcome. त्याने तिला स्माइल दिली आणि तो उठून त्याच त्याचं ऑफिसचे सामान आवरू लागला. कसा वाटला भाग नक्की सांगा. कथा आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.